बदलापूर ठाणे येथे एका नामांकित शाळेच्या चार वर्षांच्या दोन चिमुकल्या मुलींवर अत्याचार करण्यात आले. अल्पवयीन मुलींवर अत्याचार झालेल्या घटनेनं संपूर्ण MAHARASHTRA हादरून गेलाय. या घटनेनं नगर शहरातही तीव्र पडसाद उमटलेत. शाळेतील मुलींचा संरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ हिंद सेवा मंडळाच्या मेहेर इंग्लिश स्कूलनं नगर शहरातून मूक मोर्चा काढण्यात आला. या मूक मोर्चाचं नेतृत्व तीन वर्षाच्या गणिष्का चिलका हिनं केलं. मूक मोर्चा शाळेतील विद्यार्थी, पालक, माता, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शाळेतील सर्व महिला शिक्षकांनी फीत लावून या घटनेचा निषेध केला. अत्याचार करणाऱ्या आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी, महिलांना शाळेत, मंदिर, पोलीस स्टेशन, शासकीय कार्यालयांमध्ये नोकरी करत असताना खासगी ठिकाणी, संस्थेच्या ठिकाणी तसेच सर्व सार्वजनिक ठिकाणी संरक्षण मिळावं अशी मागणी यावेळी करण्यात आली, असे प्राचार्य अनुराधा झगडे यांनी सांगितले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते अनिल निकम, गणिष्का चिक चिलका, शाळेतील शिक्षिका सत्यश्री चिलका, गीता वल्लाकट्टी, शीतल दळवी, गायत्री भुसा, मोहिनी नराल, रितू सोनवणे, आशा घोरपडे, अनु अनिरुद्ध देशमुख आदी उपस्थित होते. मेहेर इंग्लिश स्कूलच्या सर्व महिला शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिलंय.
नमस्कार. हिंद सेवा मंडळाचे मेहेर इंग्लिश स्कूल यांच्यातर्फे आज इयत्ता नर्सरी ते इयत्ता दहावी सर्व विद्यार्थिनी, माता पालक आणि सर्व शिक्षिका मिळून आज आम्ही ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील शाळेत चार वर्षाच्या मुलीवर जी अत्याचाराची घटना घडली त्याच्या विरोधात एक निषेधार्थ आज आम्ही एक मूक मोर्चा आयोजित केला होता. या मूक मोर्चात शाळेतील सर्व विद्यार्थिनी सहभागी झाल्या. माझा एक प्रश्न आहे की नोटाबंदी एका रात्रीतून होऊ शकते, लॉकडाऊन एका रात्रीतून होऊ शकतं, एका रात्रीतून सगळे निर्णय घेतले जातात, पंधराशे रुपयाचा आम्हाला आमिष दाखवलं जातं. मग ही जी घटना घडली आहे, या अत्याचारी जो आहे त्याला का एका रात्रीतून फाशी दिली जात नाही?
नमस्कार, माझं नाव स्वामिनी गोरक्षनाथ श्रीपत. मी आता सहावीत शिकते. माझ्या शाळेचे नाव मेहेर इंग्लिश स्कूल. आज आम्ही इथे जिल्हाधिकारी कार्यालयात आलो आहे, कारण बदलापुरात घडलेल्या एका घटनेमुळे आम्ही इथं आलेलो आहे. अक्षय शिंदे नावाच्या एका नराधमाने दोन प्रायमरी क्लासेसच्या मुलांवर बलात्कार केला आहे, म्हणून आम्ही इथे मुलींना न्याय द्यायला आलो आहे. धन्यवाद.
मेरा नाम आरती पाचोले है. मेरे बच्चे मेहर इंग्लिश स्कूल में पढ़ते हैं. आज मेहर इंग्लिश स्कूल से मौन रैली निकाली गई थी. अक्षय शिंदे ने जो भी गलत काम किया है, इसके लिए हम सब यहाँ कलेक्ट्रेट में आज इकट्ठे हुए हैं ताकि उसे फांसी दी जाए और दोबारा ऐसा कोई गलत काम नहीं करे.
प्रतिनिधी Shabbir Sayyad, N T V news Marathi, Ahmednagar.